आज आलोय आपण राकेश माळी, बनाई, शेगाव बनाई, तालुका जत, जिल्हा सांगली यांच्या प्लॉटमध्ये.
सांगली.
शेतकऱ्याला ट्रेनिंग का गरजेचं आहे अं, आणि टोटल शेती करताना शिकून करणं किती गरजेचं आहे, सरच सांगतील.
नमस्ते, माझं नाव राकेश माळी, बनाळी, तालुका जत, जिल्हा सांगली. मी यश दाश द्राक्षनगरीचं ऑक्टोंबर महिन्यातलं मी ट्रेनिंग घेतलं आणि त्यावेळी लक्षात आलं की हे ट्रेनिंग शेतकऱ्यांना खूप गरजेचं आहे. ज्या जे शेतकरी आता अडचणीत येत आहेत, अडचणी येते आहे, ते केवळ वातावरणामुळे नव्हे तर लोकांना, शेतकऱ्यांना नसलेल्या ज्ञानामुळं होताना दिसते. हे मला ह्या ट्रेनिंगवरून लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून द्राक्ष करायचे असतील तर ते कुंभार सरांचं ट्रेनिंग घेऊनच केलेलं कधीही कधीही उत्तम राहील असं मला तरी वाटतं.
काय कारण आहे बरं? आता आपण तिथं मगाशी चहा चहा घ्यायला थांबलो, त्या ठिकाणी सांगितलं की ह्या गावात नव्वद टक्के बागा निघायला लागलेत आणि त्यावर तुमचे एक वे एक वेगळी रिॲक्शन होती.
हां, ते काय की फार काम करावं लागतं असं काही नाही आहे, मात्र मोजकंच पण त्या त्या प्रॉपर वेळेला करणं गरजेचं आहे. आणि त्यामुळेच हे माहीत पाहिजे शेतकऱ्यांना, हे माहीत नाही असं मला वाटतं. ह्या ट्रेनिंगमधून मात्र हे आपल्याला लक्षात आलेलं आहे, कमी वेळेत जास्त काम कसं करता येईल आणि ही गरज आहे. आणि कारण ह्याच्यामध्ये द्राक्षामध्ये खूप अशा अंधश्रद्धा म्हणा किंवा खूप गैरसमज म्हणा असे काहीतरी पसरवलेले आहेत पसरलेले आहेत आणि शेतकरी त्यांना ते बळी पडताना दिसत आहेत. खूप काय काय तसं अगदी बारकावे सांगता येतील. उदाहरणार्थ मला एक सकाळी एका मित्राबरोबर चर्चा झाली, तो म्हणाला की सेटिंग स्प्रे मारणं मारावा किंवा न मारावा, आता एक उदाहरण म्हणून. पण सेटिंग स्प्रे कधी मारायला पाहिजे खरं तर? तो सेटिंग करायलाच मारायला पाहिजे. सेटिंग झाल्यानंतर चाळीस पंचेचाळीस दिवसाच्या पुढे जाऊन मारून काहीच त्याचा उपयोग होणार नाही आहे. आणि तर त्यासाठी सेटिंग स्प्रे म्हटलं तर अगदी प्रॉपर टायमाला जर सेटिंग स्प्रे बसला तर इलॉंगेशन खूप छान मिळते. मला यावर्षी खूप छान इलॉंगेशन मिळालेलं आहे, कारण सेटिंग मी बरोबर छत्तीसाव्या दिवशी सेटिंग स्प्रे मारला होता याला, आरलीला आरलीला एकवीस सप्टेंबरची जी छाटणी आहे त्याला.
आरलीला. हं. हं.
त्यामुळे उदाहरणार्थ असं अशा खूप गोष्टी आहेत, बारकावे आहेत, शेतकऱ्यांनी जर ते जाणून घेतले. इलॉंगेशनसाठी झिंकचं महत्त्व कुंभार सरांनी खूप हायलाईट केलेलं आहे, ती गोष्ट मला खूप लक्षात आली. झिंकची मात्रा जर जास्त ठेवली तर लांबी ही आपोआपच मिळते, त्यासाठी वेगळं काही करावं लागत नाही, असेही आपल्या ट्रेनिंगमधून ते लक्षात आलेलं आहे.
अ, सर, आत्ता सगळी माणसं म्हणायला लागलीत, म्हणजे तुमच्याच गावातले आत्ता म्हणले की हा बाग काढायला लागलाय, तो काढायला लागलाय. आता तुमचं काय मत आहे
हां, तर नक्कीच बाग का
आणि तुम्ही कुठल्या कारणातनं बाग लावली आणि कसं झालं?
हां, आता मुळातच काढणार जे काढणार आहेत किंवा काढलेले आहे, आता मी तसाच होतो, कारण इतरांची बघूनच, आता आमच्या दोन भावांची बाग बघूनच मी बाग लावली होती, पण मलाही त्यातलं काही एवढी आयडिया नव्हती.
आता त्यांनी लगेच काढून टाकले. खरं तर काढू नये. मी त्यांना म्हणत होतो की काढू नका, थांबा आणि एक वर्ष दोन वर्ष बघू आपण काय होत आहे. पण त्यांनी काय थांबले नाहीत, काढून टाकले. काढू नये खरं तर, जे काढणार आहे त्यांनी काढू नये. फक्त त्याच्या अगोदर कुंभार सरांचं मार्गदर्शन मात्र तुम्ही जरूर घ्यायला पाहिजे, प्रत्येकाने घ्यायला पाहिजे. ज्यांच्याकडे द्राक्ष आहेत, जे द्राक्ष करू इच्छितात त्यांनी ट्रेनिंग घेतल्याशिवाय करूच नाही. आता या तर हे तर मला अगदी निश्चित कळालेलं आहे. आणि गेल्या वर्षापर्यंतसुद्धा माझे तेच मत होतं, पण यावर्षी मी ट्रेनिंग केलं आणि थोडंसं बदललं, म्हणजे काढायचं ब्र बाग होती ती काही काढायची नाही असं ठरवलं आहे आणि त्या दृष्टीने काम करतो आहे आता. पुढे आता यावर्षीसुद्धा ह्याचे पैसे होतील, पैसे झाले की आणखीन एक हजार झाडं थोडीशी वाढवावीत असं म मला वाटायला लागलेलं आहे आणि लावायचे आणखीन एक एक हजार बाराशे झाडे नवीन लावायचा विचार आहे.
एखाद्या क्षेत्रातलं ज्ञान घेतलं की संकल्पना कशा बदलतात आणि त्या सं बदललेल्या संकल्पना आर्थिक उन्नतीसाठी कशा मदत करतात हे सरांच्या माध्यमातून दिसते. जो माणूस गेल्या वर्षी किंवा अगदी याच छाटणीला आपण आता बागेतनं बाहेर पडूया असं असणारं मत आणि ट्रेनिंग घेतल्यानंतर आणि ऑल ओव्हर शेती समजावून घेताना झालेल्या गैरसमज समजुती बाजूला पडून एका विशिष्ट आणि वेगळ्या ध्येयाच्या दिशेनं जाणाऱ्या रस्त्यावरती मार्गक्रमण करत असताना कसा प्रवास होऊ शकतो याचं एक सुंदर असं हे उदाहरण. धन्यवाद.
धन्यवाद.